सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय. नगरपालिका जय भीम, जय शिवराय. आज 28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आज गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही डिक्लेअर केलं होतं की जो आमच्या अटी मागण्या मान्य करतील किंवा विकासाच्या कामावर आमच्या मागण्या मान्य करतील त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा करू. त्या अनुषंगाने आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये असं जाहीर करतो की मी 5-6 दिवसापासून जवळजवळ सर्व करमाळा शहराची चाचपणी केली, सर्व करमाळवासियांबरोबर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की करमाळा शहरातील भरपूर असे मुद्दे आहेत की जे प्रलंबित राहिलेले आहेत. सर्वप्रथम आम्ही असे म्हणतो की गटारीचा विषय असेल, करमाळा शहरातल्या अंतर्गत गटारीचा विषय असेल, पथदिवे लाईटीचा प्रश्न असेल आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे जे पाणी 7-7, 8-8 दिवसाला येतं, उजनी इतक्या जवळ असूनसुद्धा उजनीला एवढं पाणी असूनसुद्धा आपल्याला पाणी पुरवठा इतक्या कमी प्रमाणात का, त्यामुळं करमाळावासियांचे जे हाल होतात त्या विषयावर, तसेच बायपास रोडवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचे आश्वासनं गेल्या निवडणुकीत बऱ्याच जणांनी दिलेली होती, तो पण प्रश्न प्रलंबित आहे. आणि ह्या प्रश्नामुळे ह्या करमाळा शहराच्या पूर्ण अखंड शहराच्या उद्यानासाठी सक्षमीकरण आणि पूर्ण त्याचा पूर्ण स्ट्रक्चर बदलण्यासाठी आणि रस्ते चांगले करण्यासाठी व जो विस्तारित झालेला भाग आहे तो रेग्युलाइज करण्यासाठी आम्ही आज असं जाहीर करतो की बागलगट यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
दादा, नेमका तुम्ही आता हे जे मुद्दे सांगितले त्या मुद्द्यांवर आपण पाठिंबा जाहीर करताय, परंतु बागल गटाचा जर विचार केला तर बागल गट हा भाजपामध्ये आहे आणि भाजपाला आपण सातत्याने विरोध केलेला आहे, मग आपण कसं काय त्यांच्याशी गरोबा करताय?
अगदी चांगला प्रश्न आहे आपला. भाजपाबरोबर जरी तुम्हाला सांगतो जे मतभेद आहेत ते कायमस्वरूपी राहतीलच. आणि दुसरा असा प्रश्न आहे की ज्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये कुणीही भेळमसळ कुणीही कुठं गेलेलं आहे पण व्हिजन कुणाचं दिसलेलं नाही. काही दिवसांपूर्वी दिग्विजय भैया बागल यांची जी पॉडकास्ट जाहीर झाली होती त्यामध्ये त्यांचं विजन स्पष्टपणे दिसत होतं. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला सांगितलेलं आहे की राजकीय सत्ता ही सर्व समस्येची गुरुकिल्ली आहे. तर राजकीय सत्ता सध्या BJPकडे आहे. मग आम्ही चर्चा करत असताना रश्मीदिदी बागल असतील, दिग्विजय बागल साहेब असतील, कन्हैया देवी साहेब असतील, यांच्याबरोबर चर्चा करून ह्या सर्वांच्या ह्या प्रश्नाला वाचा फोडून हे सर्व प्रश्न आम्ही निकालास काढू आणि जे सफाई कामगार असतील किंवा ते बागेचे प्रश्न असतील, सुशोभीकरण असतील किंवा बाहेर जे विस्तारीकरण असेल, जे ते रेग्युलाइज केलं पाहिजे होतं केव्हाच, पण तो रेग्युलाइज झाला नाही. जे अतिक्रमणाचा प्रश्न असेल तिथं आज मतदार आहेत, पण तिथल्या मतदारांचा प्रश्न हाच आहे की इतक्या दिवस झाला आम्हाला मतं मागाय येता, पण आमचं रेग्युलेशन कसं काय, आमचं कायमस्वरूपी हे का करत नाही. मौलालीचा माळ असेल, सिद्धार्थनगर असेल, परत इकडं सावंत गल्लीकडं पलीकडचा भाग असेल, दिवीच्या माळाकडचे काय रोड रस्ते आहेत.
मग दादा, ह्या सर्वच मुद्द्यांवर जर आपला पाठिंबा असेल तर मग आपण विधानसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेस सुद्धा शिवसेनेचे दिग्विजय बागल हे उमेदवार म्हणून होते आणि आता आपण या ठिकाणी पाठिंबा देत आहे. ह्या ठिकाणी आपली दुहेरी भूमिका दिसत नाही का?
दुहेरी भूमिका मला अजिबात यात वाटत नाही. तुम्हाला एक सर्वात छान असा प्रसंग सांगतो. 1945ला ज्यावेळेस 42पासून जे दुसरं महायुद्ध चालू होतं त्यावेळेस इंग्लंडतर्फे जो त्यांचा मेन अध्यक्ष होता, राष्ट्रपती म्हणा किंवा प्रधानमंत्री म्हणा किंवा कोणते असतील ती, तर तो विन्स्टन चर्चिल होता. आणि जर्मनीला हिटलरला हरवण्यासाठी, हिटलर हा चान्सलर होता जर्मनीचा, तो तानाशाहला हरवलं त्यांनी. तर त्यावेळेस त्या 1945ला सगळी मदार ही विन्स्टन चर्चिलवर होती. पण त्या विन्स्टन चर्चिलनी सगळं युद्ध जिंकलं, पण त्यानंतर सार्वत्रिक निवडणुका झाल्या, पण त्या निवडणुकीमध्ये विन्स्टन चर्चिलचा पराभव झाला. ज्यावेळेस त्या जनतेला विचारण्यात आलं तर ती म्हणले युद्धाच्या काळात आम्हाला चर्चिल हवा होता, पण आता ते त्यांचं विजन आम्हाला तसं काही दिसत नाही, आता आम्हाला युद्धाची आवश्यकता नाही, हिटलर मेला, आम्ही तसं काय होऊ देणार नाही. आणि त्यावेळेस जो आम्ही पाठिंबा जाहीर केला होता तो त्यावेळेसची ती परिस्थिती होती. त्यामुळं आम्ही माणूस म्हणून एक नारायण आबांना पाठिंबा दिलता. तसंच आम्ही आमची दुहेरी भूमिका अजिबात नाही. आत्ताच्या शहरवासियांच्या प्रश्नाच्या ह्याच्यावर आम्ही आज पाठिंबा जाहीर करत आहोत.
दादा, आंबेडकरवादी चळवळ याचा जर प्रामुख्याने विचार केला आणि त्यातले आपण ह्या चळवळीमध्ये प्रामुख्याने सातत्याने सहभागी असतात, या अनुषंगाने BJPला सातत्याने विरोध होतो आणि ह्याच अनुषंगाने एक चळवळीतला व्यक्ती म्हणून आपण पाठिंबा देत आहे.
चळवळीतला व्यक्ती म्हणून काय आता प्रश्न असे असे उद्भवतात की आज जो आपला समाज असेल, आंबेडकरी चळवळ असेल, तर कुठंतरी तुम्हाला सांगतो झेंडे घेऊन आंदोलन करून आपण सर्व जिथं आपल्याला वाईट वाटतं, चुकीचं वाटतं, जिथं चुकीचं ठिकाण दिसतं तिथं आपण BJP असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आणखीन कुठला पक्ष असेल, त्याला आपण आंबेडकरीवादी चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून आपण 100% BJPला बी विरोध करणार आहे, शिवसेनेला पण विरोध करणार आहे. पुढे कोणी जरी असेल, एव्हाना तुम्हाला सांगतो एक दलित संघटना जरी असेल आणि त्यांनी जरी तुम्हाला सांगतो चळवळीला धक्का लावायचं काम केलं तर त्याच्या विरोधात आपण 100% काम करणारच आहे.
मग येत्या ज्या काय आता निवडणुका जर संपल्या तर त्यानंतर तरी आपला म्हणजे BJPला विरोध असेल का त्यानंतर मवाळच भूमिका असेल त्यांच्यासाठी?
मवाळ भूमिका ती येणार.
म्हणजे काही प्रसंगांमध्ये हिंदुत्ववादी विचारा किंवा इतर जे काय अशा काय प्रसंग उद्भवतात त्या ठिकाणी.
त्या ठिकाणी आता ती ती राष्ट्रीय लेवलचा तो प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाला उत्तर द्यायचं जर म्हणलं तर आंबेडकरवादी चळवळ ही तुम्हाला सांगतो आजपर्यंत कुठल्याही काळात टिकलेलीच आहे. BJP असेल, काँग्रेस असेल किंवा कुठल्याही काळात असेल. त्यामुळं आंबेडकरी चळवळ ह्यात संपून जाईल किंवा ह्यात असा काय प्रश्न नाही. आणि आज राजकीय सत्ता तुम्हाला सांगतो,
आपली मवाळ भूमिका राहील का त्यानंतर?
नाही, आपली भूमिका ही आंबेडकरवादी चळवळीला जी पूरक असणार आहे तीच आपली भूमिका असणार आहे.